अगं, स्वयंपाक करायला एवढा उशीर का झाला ग?
करायला लागली की हो, तुम्ही जास्त देते करून.
अगं, 11 वाजले योगीकडे, मी कामावर कधी जाणार?
झालं की आता कालवण केले, ते चपात्या करते पटापटा.
अगं, असं काय काय झालं? तब्येत बरोबर नाही का तुझी?
बरं वाट नाही हो. हात दुखायला लागले, ते पाय कणकणी आल्यावानी झाले.
कशामुळे दुखा लागले? काय भानगड काय?
अहो, ती मका चाळली तीन पोती.
हा, मका चालली होय?
दोन किड दिसलं, भरडा करायचा होता म्हणून दळण काढताना आणि दोन किड दिसलं म्हणून म्हटलं पुन्हा किड बिड लय होते म्हणून तीन पोती मका चाळली. इतकं हात दुखते ते की कणकणी आले आणि झाले.
अगं, रात्री मग करणला सांगायला नाही गोळी एखादी आणायला?
त्यानं मोबाईल घरी लावून गेलाय चार्जिंगला, काय करायचं? फोन लावला तर मोबाईल तिथंच.
अरे बाबा, मोबाईल इथंच ठेवून गेला होय?
हम्म.
चार्जिंगला लावून. बरं बरं, मी येताना घेऊन येतो.
बर बर.
कुठली गोळी आणायची? अंगदुखीचे कणकण?
हम्म.
बरं बरं, ठीक आहे. बरं, उरक, 11 वाजलेत, मला कामाला जायचं आहे. बरं, भाजी काय केली का नाही?
मटकीची भाजी केली आहे, वांग्याचं कालवण केलंय.
बरं बरं बरं, मटकी बांध, राहू दे वांग.
आणि करणचा डबा पण न्या.
हा ना, हा ते करण का डबा नेला का नाही?
नाही दिला नाही त्याला.
अगं, द्यायचं नाही.
नाही, मी उशीर उठली, 9 वाजता उठली आज.
आज 9 वाजता उठली हा? अरे दादा, काय अवघड आहे. मग आता जरा बरं आहे का नाही तब्येत?
आंघोळ केली, जरा बरं वाटायला लागले.
बर बर बर.
म्हणलं आता तुम्हाला डबा तर दिलं पाहिजे.
बर, येताना गोळ्या घेऊन येतो हा.
बरं.
हम्म. ते मोटर चालू कर तेवढं, दुपारला 2 वाजता लाईट येते, पाईप जोडलाय मी. मका भिज.
माझ्यावर काम ठेवलं का अजून तुम्ही?
अगं, तुला जमत असलं तर भिजव मका, नाहीतर मी येतोच की उद्या 2 वाजता.
जीव चालला तर कामच लावताय तुम्ही अहो. तुम्हाला जरा सुद्धा माया नाही.
अगं, मग घरची कामं कोणी करायची?
बरं वाटत नसल्यावर तर रोज आहेच की करा.
अगं, मग संध्याकाळी गोळी आणून देतोय की.
आता तुम्ही येताय का संध्याकाळी?
अगं, करण घेऊन येईल.
ते नाही आणत.
अगं, आणल की, करण आणते, नसलं तर मी आणतो. मग आता चिमू येते की, चंदना येते की कामा शाळेवरनं.
ती येऊन काय गावात जाते वे अजून, आपण राहणार.
आपण काम तर करेल का नाही? दार तर धरेल का नाही? मका तेवढी भिजवून घ्या.
तिला येतंय हो लेकराला, काय बी बरं सांगायला लागला तुम्ही.
काय बी बरं सांगा लागलाय. मग कोणी करायचे? मी काम ड्युटी संपवून येऊन ही मका भिजवायची, जनावरांना वैरण पाणी बघायचं. हा.
उद्या आल्यावर भिजवा की मग.
उद्या आल्यावर तर भिजवीन, तुम्हाला जमत असलं तर भिजवा ग.
बरं.
हम्म.
बरं वाटलं तर भिजवीन.
बर बर, तेवढं मग काय काय तर भिजवायचं बघा, लाईट येईल 2 वाजता. ते यात्रेला काय जायचं होतं म्हणत होती, कुठल्या पुसेगावच्या का, कधी आहे यात्रा ती?
भरली की कधी, आमाशाला जत्रा असती.
अरे बाबा, आमुष्या आली की मग आता बघू पुढच्या वर्षी. आता काय करायचं, महाराजाकडे जायचं होतं.
आता कुठं दादा तर हायत तिथं.
तुझं दादा नाहीत का? अगं तुझं दादा वारलेत की ग, आता काय करत ते जाऊन तिथं?
दादा असत तर बोलवलं असती.
बरं बरं, राहू दे, रडू नको आता. जाऊया आपण एखाद्या दिवशी. आता काय करायचं? तुझा दादा एवढं तुझ्यावर माया करत होतं का?
मग जत्रेला घेऊन जायचं आम्हाला दादा बारका असताना.
बर, काय काय करत होता जत्रेत जाऊन?
जेवण न्यायचं जाताना, तिथं जिलेबी, भजी.
हा.
पुसेगावच्या यात्रेतली जिलेबी लई भारी लागायची.
बर बर.
खाऊन आम्हाला दादा पाळण्यात बसवायचं.
हा.
बसा म्हणायचं, तुम्हाला कुठल्या पाळण्यात बसायचंय ते.
बर.
काय पाहिजे ते घ्या म्हणायचं.
हा हा. बरं असू दे, रडू नको, मी आहे, आपण दोघं जाऊया. बघू.
आता तिथं दादाच नाही तर कशाला जायचं जत्रेला?
असू दे, दादा आता नाहीत म्हटल्यावर आता काय करायचं ते.
दादा दम निघाला नसता बोलवल्याशिवाय.
बरं बरं. अगं तुझी आजी आहे की मग?
आजी थकली या, तिला होतंय का?
ते आजी थकते.
दादा लय कणकर होता आमचा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. बरं असू दे, बघू आपण जाऊया. काय लय हे करू नको. बरं बरं, उरक स्वयंपाक उरक, डबा करणला पण बांध.
झालं कालवण केलं, चपात्याच राहिल्या.
बरं बरं, चपात्या कर.
चिमणीला आता कॉलेजवरून.
आता चिमू येते की ग, दोन्ही भांडी करेल की ते चंदना.
तिला बी आल्या दमल्यावानी होतंय, एवढ्या लांब चालत यायचं.
हा, तिचं 12वीच वर्ष आहे.
तिला कशाला लई काम लावायला.
अभ्यास करावा लागते, तेवढीच मदत आईला.
नाही सांगू वाटत तिला काय.
बरं बरं.
मनानं केलं तर करू द्या. पोरांना ताप द्यायचा.
अगं, मग घरची कामं केली पाहिजे पोरांनी.
असं का तिकडे पुरीची जात आहे, गेली नांदाय माझी, पुन्हा कशाला येते आता सारखी.
बघू, संध्याकाळी एखादी गोळी आणून द्यायला लावतो, सांगतो पोरांना. गोळी घ्या, कणकण. हात पण दुखायला लागलेत का तुझे?
अहो, लय दुखते ते हात.
धारा काढून.
धारा बी त्या गाया पाहिलं गाय त्या पिळून पिळून वैताग आलाय. मका चाळली, अजून हे काम आहे बाकीची.
मग घरचे बाईनेच काम करायचं असते का गड्याने काम? धारा काढायचं गड्याने करायचं असते. आता मला जमतंय वे दारा काढायला?
एक दिवस बी सुख नाही. कुठं तर जावं म्हणलं माहेरला तर माहेर पण हिथंच. जायच तर कुठं?
माहेर तुझं इथंच आहे वे.
मग आता काय तुम्हाला माहित नाही काय?
आता काय करायचं? माहेर पण इथंच आहे म्हटल्यावर तुझं अवघड झालं की ग. आणि जाऊन तिथं काय करणार आहे? माहेरला तर जाऊन तुला काय सुख आहे का?
2 दिवस तेवढंच.
काय 2 दिवस? आईला काय वाटत नसते व्हय?
जवळ असल्यावर कशाला वाटतंय व, लांब असल्यावर लय माया येते. तिला वाटतंय हाय चांगलं.
कशाच चांगलं? सगळ्यांना कामच करावं लागतात, कितीही चांगलं असलं तरी. शुभ कधी येते ग आता?
12 वाजता.
12 वाजता येते.
हम्म.
चालतंय, बघू. पण जाऊ दे, रडू नको हं. आता काम तर करावंच लागणार आहेत.
नाही हो, दादा असतं तर म्हणलं असतं या 2 दिवस राहावा आयला आम्हाला.
आता तुझं दादाच नाही तर मग कोण बोलवायचं तुला? तुझे मामा नाही तुझी? मामा मामी?
आहे की त्यांच्या यापात.
जाऊ दे मग, सांगोलच्या यात्रेत जाऊया आपण. तर काय करायचं? जाऊया, पाळण्यात बसूया, भेळ बीळ खाऊया.
करण म्हणतो चपात्या जरा नाजूक कर.
मग करत आहे की नाजूक ग, आणि जरा करपून नको चपात्या.
कुठं करपवती हो, भाजलं पाहिजे नाही चांगलं.
हा. त्याला करपलेली चपाती चालत नाही.
मला बी आवडत नाही करपलेलं, दम भरल्यावर होतं करपलेलं.
हा, नाजूक बारीक.
तुमच्या लक्षात येतंय का?
काय?
आतापर्यंत ती खात होता तेव्हा कधी काय बोलला नाही.
हा हा.
आता बोलतोय म्हणजे त्याला वाटतंय काय की लगीन करावं.
लगीन नाही ग, मोठा झाला आता तो. मोठा झाल्यामुळं त्याला आता लग्न तर करावंच लागणार आहे.
मग आता माझ्या चपात्याला लय मोठे दिसायला लागले.
हा, त्याची बायको आल्यावर त्याला बाळाला नाजूक करून घालेल की.
तुम्हाला बी घालेल.
आता सासरा आहे म्हणून घालणारच की ग, का तुला टाकून देईल का सून?
हो, घालेल की.
मग
मग बारीक कर म्हणतोय म्हणजे त्याला वाटतंय का की लगीन करावं, आपल्या पण लक्षात आलं पाहिजे.
अगं करूया की, अजून आपलं घराच काम व्हायचं आहे. घर झाल्याशिवाय त्याचं लग्न नाही. त्याला सांगितलंय मी. त्याला सांगितलंय, बघू घराचं आपलं काम सरळ झाल्यावर, सेटल झाल्यावर करून टाकू.
तुम्ही जेवण करा.
हा.
आत्या तुम्ही दोघं जेवा.
हा, ते अक्काला तेवढं जेवण द्या.
आणि तुमचं डबा मग भरते दोघाचं.
बर, ते करणचा पण डबा तेवढं भर, नाहीतर राहील विसरून.
त्याचं विसरायचं.
नाहीतर ती उपाशी राहील.
काय तर खाईल की नाही.
काय खा, त्याला बाहेरचं खाऊ वाटत नाही.
त्याला आवडत नाही, एक एक माणसं लई.
हा, ते अजिबात बाहेरचं काय खात नाही.
बाहेरचं लय आवडतं, एकेकाला अजिबात आवडत नाही. माझा एक भाऊ बी तसाच आहे बारका.
कुठचा ग? अमोल का?
हा, त्याला अजिबात बाहेरचं खाऊ वाटत नाही.
अगं साधं पाणी पण पित नाही, माझ्या संगती येते.
नाही, सांगोला गेलं तर ती भेळ खात नाही साधी.
सांगोलची भेळ खात नाही?
अहं. आणि पप्पू काय?
मोठा मेवना आमचा लय भारी.
हा, आम्हाला पण चारणार, आपण बी खाणार.
लय भारी. हे. बारका पण चांगला आहे, पण त्याला बाहेरचं काय खाऊ वाटत नाही ग.
चांगला आहे पण बाहेरचं खात नाही ते, त्याच्यामुळे दुसरं संघ जाणार पण खात नाही.
मग संघ जाणारा उपाशी मरतोय.
मोठा भाऊ त्याला लय आवडतं सारखं काय नाही काय आणणार.
हे? हे. मग मेवना लय भारी ग.
लय भारी आहेत.
मेवणी दिली नाही देवाने एखादी.
एखादी मेहुणी दिली असती बरं झालं असते. लाडा कौतुकानं बोलवलं असतं तिला, मटण बिटन आणलं असते. काय तुला बहीण दिली नाही आणि काय सगळं राडा करून ठेवला.
मी आहे की तुम्हाला.
अगं तू पण आहे, पण मेहुणीच कसं असते
मला ना की मी आता मार्गशीर्ष महिना पाळला तर मला आणलं नाही तुम्ही, तुम्हाला मेहुणीलाच चाराय कसं काय आठवलं हो? हा.
अग मेहुणी ही लाडाची असती ग.
बायको काय?
बिगर लाडाची असते.
होय.
हा, बायको काय सारखीच डोळ्यात आहे की ग. मेहुणी कधी तर वर्षात 2 वर्षात नाही येणार.
आता इथंच दिसली असती की तुम्हाला माहेर जवळ आहे म्हणजे.
अगं माहेर जवळ, ती माहेरला कधी यायची? बाहेर दिली असती तर बाहेर माहेरला कधी यायची? कधी दीपावली रक्षाबंधनला यायची, तेव्हाला भेटायची. हा.
बघा, तुम्हाला आवड आहे तर तुम्हाला दिली नाही देवानं, आता मी तर
आता काय करायचं? मला तर लय मेहुणीची आवड आहे मेहुणीला, पण काय तुला आता बहीणच दिली नाही तर मग मी तर काय करू?
तुम्हाला बी बहीण नाही, मला बी बहीण नाही, काय करायचं?
तर मला बहिणी आहे ते चुलत.
मला नाही ती नाही, तुम्हाला तर देवाने एखादी द्यायची होती.
असू दे आता, माझी लेकच बहीण म्हणायची, मग आता काय करायचं?
बहिणीला माहिती व.
हा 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 लई ती बहिणी.
नाही, बहिणीला भावाची माहिती.
हम्म.
बहीण कधी भावाचं वाईट चितत नसते.
नसते नसते, ते भावात चांगलं भाऊ म्हणते. पण आजकालचे भाऊ नाही बहिणीला एवढं इज्जत देत ग.
दिली पाहिजे मग.
हा, दिली पाहिजे, पण भावासनी कळलं पाहिजे बाबा.
कुठल्या बी भावानं आपल्या बहिणीला कधी तर आई ती म्हणून प्रेमानं बोलावं.
हम्म. असं जगात रीत रिवाज असंच आहे.
तिला अंतकरणानं बोलावं. बहीण काय कोणाचं मागते का त्यांचं काय?
मागत नाही तर बहिणी पण, बहिणी पण लय चांगले आहेत.
का हो?
बहिणी काय मागते भावासनी? भावाने जरा लक्ष दिलं तर बहिणी माझा भाऊ माझा भाऊ करते.
तरी पण काय ना देऊ द्या, बहिणीला भावाची माया येतच असते हो.
हा, येतच असते.
कालवण तर शिजलं.
कालवण शिजलं का?
हम्म.
आवाज तर येतोय खडखड खडखड खडखड.
शेगडी चालू केली, मला लय गार.